Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
राज्य सरकारने धनगर व धनगड एकच असा GR काढण्यासंदर्भातील या बेकायदेशीर निर्णयाला बिरसा आर्मीने तीव्र शब्दात विरोध करत जिल्हाधिकारी पुणे मार्फत राष्ट्रपती, अनुसूचित जमाती आयोग, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन पाठवून बेकायदेशीर निर्णय तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की राज्य सरकारने दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी धनगर धनगड एकच आहे असा GR काढणार व एक समिती स्थापन करणार असे जाहीर केले. या बेकायदेशीर निर्णयाला आम्ही तीव्र शब्दात विरोध करून निषेध करतो. मुंबई उच्च न्यायालयात 4 याचिका दाखल होत्या. प्रदीर्घ सुनावणीनंतर दिलेल्या निकालात धनगर समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देता येणार नाही असा निर्णय उच्च न्यायालयाने दिला. सर्वोच्च न्यायालयातही धनगर समाजाची याचिका फेटाळली. संविधानाच्या अनुच्छेद 342 नुसार 1950 मध्ये अनुसूचित जमाती सूची तयार करण्यात आली होती. धनगर ही जात आहे, जमात नाही असे असताना राज्य सरकार धनगर धनगड एकच असा GR काढणार असल्याचा निर्णय घेतलेला बेकायदेशीर निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर बिरसा आर्मीचे राज्य उपाध्यक्ष चिंदू आढळ, राज्य सल्लागार गौरी लांगे, यमुना उंडे, राजकुमार बांगर, रंजनाताई ढेकळे, सह्याद्री महादेव कोळी जमात संस्था कार्याध्यक्ष कुसुमताई गबाले, मंगला वरे, आळंदीचे शहराध्यक्ष नाना पारधी, छाया काठे, शोभा दांगट, यमुना बांबळे आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांचा सह्या आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुनत कोरे, कळवण.
मी आज इथे आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पत्र देण्यासाठी आलो होतो. धनगड आणि धनगड, धनगड आणि धनगड ही जी गफलत सरकार करत आहे त्या सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही पत्र दिलेलं आहे. तर धनगर आणि धनगड या केसमध्ये आहे सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने निकाल आदिवासींच्या बाजूने दिलेला असताना हे जे महाराष्ट्र सरकार आहे या गोष्टीचं उल्लंघन करून या धनगरांना आदिवासींमध्ये समावेश करून देतोय, याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. मुळात धनगड आणि धनगड हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. धनगड ही जमात आहे आणि धनगड ही जमात आहे आणि धनगर ही जात आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.